आज लोगों की बारी जो कहीं लेने दे, तेरा भी दिन आएगा, उस दिन हिसाब चुका के रहना।
तो काल मंगशी भडका त्याला.
जयमान कुडगाव. धन्यवाद.
तो जाळी त्याची लंका, विश्वास दे, प्रकाश दे, वाजण्या यशाचा डंका. सूर्याचा करी घास, वीराचा वीर खास करीतो.
कुणाची? काय कुणा कुणाची? आणि.
कोण मारेल रेड सांगा. मनीष का आहे मनीष? तो तो व्हाईट टी शर्ट वाला.
लाईव्ह आहे खरं. माईक आवाज नाही.
यांच्यात कैसा यो बघितलं का कपला.
नाही, येते येते येते.
चालू सामना बघतोय आपण अमर बॉईज दिघी विरुद्ध हनुमान कुडगाव. आणि चढाई करतो मनीष. त्याने अचूकपणे कोपरा रक्षक त्या ठिकाणी प्रणेश गिरणेकर याला टिपलंय, एक धक्का दिलाय अमर बॉईज संघाला आणि त्याला प्रत्युत्तरादाखल चढाई करतोय ज्ञानेश्वर आणि सुरेख त्या ठिकाणी मध्यरक्षक याच्याकडून त्याचा टॅकल केला जातोय. चांगला कॉम्बिनेशन टॅकल आपण या ठिकाणी बघतोय आणि आता चढाई करतोय तो विनायक. दोन नंबर जर्सी परिधान केलेला चढाईपटू विनायक, ज्याची एक चांगला चढाईपट्टू म्हणून गणती असते, तो विनायक चढाई करतो. यावेळेस मात्र त्याला रिकामे असते आपल्या कोर्टमध्ये परतावं लागले. चढाईमध्ये जास्त आक्रमकता त्याने घेतलेली नाहीये, कारण ही सामन्याची सुरुवात आहे. थोडासा अंदाज घेतला जातो प्रतिस्पर्धी संघाचं क्षेत्ररक्षण कसं आहे याकडेही लक्ष ठेवलं जातं आणि त्याप्रमाणे चढाई केली जाते. मात्र वेळ पडल्यास हाच विनायक कोणत्याही प्रकारची चढाई करण्याची त्याच्यामध्ये क्षमता आहे हे सिद्ध करून दाखवू शकतो. थोड्याच वेळात आपल्याला हनुमान कुडगाव संघाचा खेळ कशा प्रकारचा हे बघता येईल. आणि आता पुन्हा एकदा चढाई करतो मनीष. हा एक चांगला उत्कृष्ट नमुना मनीषने सादर केला. आपल्या एका चढाईमध्ये दोन गडी बाद केले, संघाच्या खात्यामध्ये दोन गुणांची भर. त्याला प्रत्युत्तर करतोय अमरबाई संघाचा आठ नंबरचा खेळाडू. थोडीशी चपलता दिसते आपल्याला चढाईमध्ये, थोडस आक्रमण सावधगिरीने तो करतोय, कारण थोडासा दबदबा त्याच्यावरती आहे. हनुमान संघाचं क्षेत्ररक्षण आणि चढाई दोन्ही क्षेत्रामध्ये त्यांनी प्रावीण्य गाजवलेला संघ हनुमान संघ कुडगाव विरुद्ध अमरबाईज दिघी, दोन विरुद्ध एक. मनीष विरुद्ध अमरबाईचे दोन खेळाडू आपण बघतोय आणि मनीषच्या चढाईमधली चपलता आपल्याला बघायला मिळते. आणि अखेरचा एक खेळाडू अमरबाई संघाचा यावेळेस चढाई करतोय विरुद्ध सात खेळाडूंचं रणक्षेत्र. यावेळेस त्वरित त्याला ब्लॉक करून पुश केलं जातं मैदानाबाहेर आणि ऑलआउट बसतो अमरबाई संघावरती. त्यामध्ये तुम्ही चांगलं काय केलं, तुमच्या चुका काय झाल्या त्या सुधारण्यासाठी मार्गदर्शन केलं जातंय, त्यासाठी हा टाइम आउट घेतला जातो. आणि एक छोटा खेळाडू हनुमान कुडगाव संघाचा, छोटा फटाका बडा धमाका. बघूया काय करतोय आपल्या चढाईत. संतपणे चढाई करतोय. कर्णधाराने आपल्यावरती टाकलेली जबाबदारी पार पाडण्यात यशस्वी होतो हा खेळाडू. आणि पुन्हा एकदा प्रणेश, यावेळेस सुद्धा प्रणेशला ब्लॉक केलं जातोय आणि मैदानाबाहेर घालवलं जातो. एक आघाडीचा चढाईपटू अमरबाई संघाचा मैदानाबाहेर, म्हणजे हा एक धोका होऊ शकतो अमरबाई संघासाठी.
इकडे पुढे जातो तो खेळाडू.
आणि सुरेख असं क्षेत्ररक्षण बघायला मिळतं अमरबाई दिघी संघाचं. चढाई करायला सुंदररित्या टॅकल केली जाते, यशस्वी टॅकल होते आणि पुन्हा चढाईवर जातोय तो प्रणेश. डाव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करतोय, पायाने गडी टिपण्याचा प्रयत्न करतोय आणि मध्य मध्य लक्ष घेऊन या ठिकाणी थाय होल्ड करतोय. प्रणेशचा सुंदर टॅकल होतोय. विनायकनं केलेला टॅकल आपण पाहिलाय. अशी एक चपलता हनुमान संघामध्ये आपल्याला बघायला मिळते. आणि चढाई करतोय मनीष.
ते अजून या चालू नाही केलं, सेकंड चालू नाही केलं.
पुन्हा एकदा चढाई करतोय अमर बॉईज संघाचा चढाईपट्टू विरुद्ध सात खेळाडूंचं रणक्षेत्र. बोनस आपल्याला गडी मारता नाही आला तरी तुमच्यासाठी एक संधी उपलब्ध. बोनसच्या रूपाने तुम्ही तुमच्या संघासाठी एक गुण मिळवू शकताय, परंतु तेवढाच दबदबा हनुमान संघाच्या क्षेत्ररक्षणाचा. सामना विश्रांतीपर्यंत थांबतोय. विश्रांतीपर्यंत गुणफलक आपल्याला बघायचा आहे. अमर बॉईज एक
एक नाही, दोन झाले.
आणि जय हनुमान अकरा.
तिच्या पायात हा तो लेट आहे.
ते तिचा तिसरा.
आतापर्यंत आपण मध्यंतरापर्यंत सामना पाहिला. यामध्ये या सामन्यावरती जय हनुमान कुडगाव संघानं आपली पकड घट्ट केलेली आपल्याला बघायला मिळते. आणि पहिलं सत्र म्हणजे काही सामना गमावल्यासारखं होणार नाहीये.
आवाज
अजूनही अमर बॉईज दिघी संघासाठी एक संधी आहे. दुसऱ्या सत्रामध्ये आपण जर का आपल्या खेळामध्ये सुधारणा केली तर आपण या सामन्यात परतावा करू शकताय, पण फार कसोशीचे प्रयत्न तुम्हाला करावे लागतील. चढाई करतोय विनायक. विश्रांतीनंतर सामन्याला सुरुवात होते. सहा विरुद्ध एक लढत देतोय विनायक. चढाई करतोय अमर बॉईज संघाचा चढाईपटू ज्ञानेश्वर दिगंबर. चढाई करतोय दिगंबर. सुरेख चढाई आपल्याला बघायला मिळते. तो टचचा एक चांगला प्रयत्न करतोय तो, वेगवान प्रयत्न आहेत त्याचे, परंतु त्याला काही जमलं नाही, रिकाम्या असे परतावं लागलं. आणि पुन्हा एकदा चढाई करतोय मनीष. सुरेख चढाई करतोय मनीष, वेगवान, आणि त्यांनी बोनस गुण मिळवला आपल्या संघासाठी.
लोक मायला लोंढिया.
चाहते वाटते होतो का लगेच जात.
आता लोक वाट लावली.
अरे लावा पहिल्याच हे घेऊ. पहिल्याच लावत होता आणि मस्त टाकले तर डॉय.
जबरदस्त डॉय मारलेली. अण्णा पाहिजे झालं.
लावलेलं आणि बरोबर.
आमचे पैसे येतात.
देखला लगेच धरा धर धरा धर.
त्याला पाठी.
हॅलो, चढाई करतोय मनीष. हनुमान कुडगाव संघाचा चढाईपट्टू विरुद्ध अमरबाई संघाचे चार क्षेत्ररक्षक. सामना संपण्यासाठी शेवटची पाच मिनिटं. गुणफलक अशा प्रकारे असणार आहे. सामना संपण्यासाठी शेवटची चार मिनिटं. अमरबाईस तीन, हनुमान पंधरा. बारा गुणांची आघाडी हनुमान संघाकडे आहे.
सात सात नाही, चल दोन रेडीत मग.
याकडे लक्ष असू द्या. चढाई करतो Vinayak. Third raid do or die. Vinayak विरुद्ध पाच डिफेंडर. काय करतो विनायक बघूया. थर्ड रेडची जबाबदारी स्वीकारतोय का? आणि नक्कीच एक चांगली चढाई आपल्याला बघायला मिळते. एक बलाढ्य संघ या ठिकाणी हनुमान संघ बघतोय आपण.
त्याचप्रमाणे अमर बॉईज दिघी संघ हा सुद्धा एक गाव पातळीवरचा असलेला बलाढ्य संघ या ठिकाणी आहे. परंतु हनुमान संघ हा पंचक्रोशीत खेळणारा संघ. सुरेख टॅकल केला या ठिकाणी आणि अखेरचे दोन खेळाडू मैदानात अमर बॉईज संघाचे.
पोलीस कशी होत मारतो जाणार डॉल्फिन.
दोन विरुद्ध एक लढत, सुपर टॅकल ऑन. एक छोटासा खेळाडू चढाई करतोय,
तिघ जण आहात, एकाच एक बाहेर. अरे ह्याला बैसाच्या मनीषा पण बैसा.
चालतो जावी चल तो
काय होती तुला मयूर तुझे कापरा
झालो.
काय गरज आहे रे, काय गरज आहे रे.
चढाई करतोय अमर बॉईज संघाचा चढाईपटू विरुद्ध सात डिफेंडर हनुमान कोडगाव संघाचे. आणि सुरेख क्षेत्ररक्षण या ठिकाणी बघतोय उजवा कोपररक्षक एक छोटासा खेळाडू अमर याने केलेला एक टॅकल या ठिकाणी आपण बघतोय आणि हा ऑल आउट बसतोय अमर बॉईज संघावरती.
जाम खेळता. हो, कॉलेज खेळता. हो, तो एकोणीस नंबर
ठीक आहे.
माहित आहे, सगळं गावभर माहिती आहे. हो.
सुंदर अशी चढाई बघतोय आपण या ठिकाणी, मात्र मध्यरक्षण खेळाडूने केलेला आहे एक अँकल होल्डचा टॅकल यशस्वी होतोय, गुण मिळतोय हनुमान संघाला.
अरे यो म्हणे.
कोणतं?
यो एकोणीस नवी एकोणीस नंबर वाला.
आणि आता चढाई करतोय अंकेश विरुद्ध सहा डिफेंडर.
हो.
उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई करतोय त्या ठिकाणी कोपररक्षक प्रणय गिरणेकर
तू तर फोटो दाखवतो तो घरा.
आणि रिकामे असते चढाईपटूला मागे परतावं लागलं. सामना संपण्यासाठी शेवटचे एक मिनिट. अमरबाई चार, हनुमान तेवीस.
आणि आता चढाई करतोय छोटासा खेळाडू अमर, सुरेख चढाई करतोय आणि त्यांनी मला वाटतं दोन गडी बाद केलेत अमरनं. अमर हा एक उत्कृष्ट चढाईपटू म्हणून आपली सिद्धता दाखवतोय.
अरे बस ठेव बस.
त्याप्रमाणे तो एक चांगला कोपररक्षक म्हणजे डिफेंडर सुद्धा आहे, असा ऑलराऊंडर खेळाडू आहे.
लाईव्ह किती जण जॉईन आहेत? एकतीस जण.
या हनुमान संघामध्ये असे अनेक खेळाडू आहेत की ते ऑलराऊंडर म्हणून आपली कार्यसिद्धी करू शकतात. आणि आपण बघतोय आताचे झालेले टॅकलवरनं आपल्याला हे सिद्ध करता येईल की हनुमान संघ हा एक मजबूत संघ या ठिकाणी मैदानात असलेला बघतोय. सामना संपलेला आहे. चालू सामन्यामध्ये हनुमान कुडगाव संघ विजयी झालेला आहे.
उलटो फिरवले बिला.
विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, पराजय संघाला सुद्धा हार्दिक शुभेच्छा.
ओपन करू. जा बोतरत गेलो.
यानंतर होणारा सामना.
अरे मा का का अरे जाम खालते खूप ते.